महाराष्ट्रातील राजकीय पटलावर सध्या आरक्षणाचा मुद्दा तापलेला असून ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी एक आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्या अलीकडील भाषणात, जे ओबीसी मेळाव्यात झाले असावे, जसे की बीडमधील नियोजित मेळावा किंवा इतरत्र, भुजबळांनी ओबीसींच्या आरक्षणावर होणाऱ्या अतिक्रमणाला चांगलेच झापले आहे. हे भाषण मराठा आरक्षण मागणीच्या पार्श्वभूमीवर, विशेषतः मराठा कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरून निर्माण झालेल्या जीआर म्हणजे सरकारी ठरावच्या विरोधात आहे. भुजबळांनी ओबीसी समाजाला एकजुटीने लढण्याचा, मतदारसंघातून विरोधकांना पाडण्याचा आणि सामाजिक न्यायाच्या तत्वासाठी क्रांती घडवण्याचा इशारा दिला आहे. खाली या भाषणाचा विस्तृत सारांश दिला आहे, ज्यात मुख्य मुद्दे, आरोप आणि भविष्यातील योजने यांचा समावेश आहे. हे भाषण ओबीसींच्या असंघटित स्वरूपाला संघटित करण्यावर भर देते आणि राजकीय नेत्यांना धडा शिकवण्यावर जोर देते. ओबीसी समाजाची एकजूट आणि मतदानाची धमकी. ओबीसी ओबीसीला मत देईल, एससी एसटीला पण देईल, पण आरक्षण गेलं तर क्रांती. भुजबळ म्हणाले की आता ओबीसी समाज फक्त स्वतःच्या जागांसाठी लढणार नाही, तर सर्व निवडणुकांमध्ये ओबीसी उमेदवारांना पाठिंबा देणार आहे. ओबीसी ओबीसीला मतदान करायला सांगेल, प्रसंगी एससी एसटीला पण सांगेल, पण आमचं आरक्षण गेलं ही भावना आम्ही ओबीसीच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यांनी ओबीसींच्या डीएनए म्हणजे जातीय ओळखची रक्षा करण्यावर भर दिला आणि मराठा आरक्षणाच्या मागणीकडे, म्हणजे विशेषतः कुणबी प्रमाणपत्रांद्वारे ओबीसीमध्ये समावेश याकडे अप्रत्यक्षपणे इशारा करत, ज्यांचा डीएनए ओबीसी आहे त्यांना धक्का न लागता ओबीसी मतदान करेल. हे वाक्य ओबीसी मतदारांना एकत्र येऊन विरोधकांना, म्हणजे ज्यांना ते ओबीसी हक्कांसाठी असल्याचे सांगतात, त्यांना सबक शिकवण्यासाठी आहे. भुजबळांनी esakala.com सारख्या माध्यमांचा उल्लेख करत प्रत्येक अपडेटसाठी ओबीसी समाजाने जागरूक राहण्याचे आवाहन केले. 2 सप्टेंबरचा जीआर म्हणजे सरकारी ठराव. काळा कायदा फाडून दहन करू. भाषणाचा केंद्रबिंदू 2 सप्टेंबर 2025चा सरकारी ठराव म्हणजे जीआर आहे, ज्याला भुजबळांनी काळा कायदा म्हटले आहे. हा जीआर मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी आहे, ज्यामुळे ते ओबीसी आरक्षणात समाविष्ट होऊ शकतात. भुजबळ म्हणाले की हा काळा कायदा आम्ही डिक्लेअर केला आहे, त्याला फाडले आहे, दहन केले आहे. महाराष्ट्रातील ओबीसीचे हक्क, अधिकार आणि पंचायत राजातील आरक्षण संपले आहे. त्यांनी हा जीआर ओबीसींच्या 374 उपजातींमध्ये फक्त 17% उरलेल्या कोट्यावर धुडगूस घालणारा असल्याचे सांगितले. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला अनेकदा फेटाळले असतानाही दबावाखाली हा जीआर काढल्याचा आरोप त्यांनी सरकारवर केला. ओबीसी नेते म्हणून भुजबळांनी न्यायालयात जाण्याची आणि रस्त्यावर लढण्याची भाषा वापरली. जरांगे पाटील आणि पाठिंबा देणाऱ्यांवर हल्ला.
50-60 टक्क्याची भाषा बोलू, हेडकाउंटने पाडू. भुजबळांनी जरांगे पाटलांना थेट नाव घेऊन उद्देशून, जरांगे 10 टक्क्याची भाषा बोलतो, आम्ही 50-60 टक्क्याची बोलतो. लोकसंख्या आणि हेडकाउंट म्हणजे मतदारसंख्येमुळे ओबीसीचा अधिकार शाबूत आहे. त्यांनी जरांगेला पाठिंबा देणाऱ्या नेत्यांना पाडण्याची धमकी दिली. जरांगेला पाठिंबा देणाऱ्यांना आम्ही पाडणार. ते सगळे प्रायश्चित्त करतील, माती खातील. भुजबळ म्हणाले की ओबीसी असंघटित असले तरी संघटित झाल्यास संविधानाच्या काळात ओबीसीचा अधिकार कायम राहील. वंजारी समाजाच्या 2% आरक्षण रद्द करण्याच्या मागणीवरून जरांगे कधी कुणाविरुद्ध बोलतोय, कधी धनगर वंजाऱ्यांविरुद्ध असा टोला लगावला. जर 1994चा मंडल आयोगाचा जीआर रद्द केला तर देशभरातील ओबीसी पेटून उठेल. जरांगे पाटलाची जात फक्त 2% आहे, पण ओबीसी 50% आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि निवडणुकांमधील ओबीसीचे प्रतिनिध्य. भाषणात भुजबळांनी पंचायत राज आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकां, म्हणजे ज्या डिसेंबर 2025मध्ये होणार आहेत, त्यांच्यावर लक्ष केंद्रित केले. ओबीसीला तिकीट देतात पण पराभवाचा प्लॅन करतात. गावातील सुतार, लोहार, कुंभार, परीट, बेरड, रामोशी, मेंढपाळ, बंजारा कसे टिकतील? त्यांनी सांगितले की मराठा उमेदवारांच्या स्पर्धेत मूळ ओबीसी म्हणजे जसे माळी, धनगर टिकू शकत नाही. आज पंचायत राजात ओबीसीचे प्रतिनिधित्व संपले, उद्या विधानसभा, लोकसभेत पूर्णपणे संपेल. भुजबळांनी ओबीसीला सर्व जागांवर उमेदवार उभे करण्याचा आणि निवडून आणण्याचा संकल्प सांगितला. न्यायव्यवस्थेवरही टीका केली. म्हणजे ओबीसीचे हिअरिंग होत नाही, फेटाळले जाते. न्यायव्यवस्था आम्हाला चौथ्या लेकरासारखी बघते. राजकीय नेत्यांवर आणि कारखानदारांवर आरोप केले की दारू कारखाने चालवणारे सामाजिक न्याय गाळतात. भुजबळांनी अजितदादा पवार, विखे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्या दारू कारखान्यांचा उल्लेख करत, रिपीट आमदार, खासदार, मंत्री झालेले हे लोक दारू कारखाने चालवतात. शाहू आंबेडकरांचा सामाजिक न्याय त्यांच्या वायनरीमध्ये गाळतात. त्यांनी म्हटले की सामाजिक न्याय बोलणाऱ्यांना कारखान्यांच्या धुरात घालतात. कुठला सामाजिक न्याय, कुठले आरक्षण, भटक्यांना घर मिळेल का? हे तात्विक लढाई असून कारखानदारांच्या दरोडेखोरांच्या टोळीला धडा शिकवण्याची क्रांती घडवू. विखेनी जरांगे भेटीचा उल्लेख करत विखेनी जीआर विरोध सोडा म्हणाले, पण आम्ही गुलामी स्वीकारणार नाही. विखे सोन्याच्या चमच्यात जन्मले, त्याला गावरानशिवाय काय माहीत? भुजबळांनी विखेंना भविष्यातील पराभवाची भाकीत केली की विखे आता निवडणुकांत हरतील, मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो. बीड मेळावा आणि लोकशाहीचा प्रश्न, माईचा लाल कोण, बीड कोची जहागीर आहे. भाषणाच्या शेवटी भुजबळांनी 17 सप्टेंबर 2025ला बीडमध्ये होणाऱ्या ओबीसी मेळाव्याचा उल्लेख केला, ज्याला मराठा समाजाकडून विरोध होत असल्याचे सांगितले. देशात लोकशाही आहे का हुकुमशाही? बीड कोचीची बापाची जहागीर आहे का? आम्ही लोकशाही मार्गाने मेळावा घेतोय, अडवणारे कोण?
त्यांनी म्हटले की ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना डावलल्याने वाद झाला तरीही मेळावा होईल आणि विरोध करणाऱ्यांना प्रत्युत्तर देईल. सगळीकडे सभा घेणार, पाठिंबा देणाऱ्यांची नावे घेऊन बोलणार, ऑडिट होईल. भुजबळांनी मंडल आयोगाच्या समर्थनाचं रस्त्यावर मोठा लढा उभा राहील असा इशारा दिला. भुजबळांचे हे भाषण केवळ ओबीसी आरक्षण वाचवण्यापुरते मर्यादित नसून ते राजकीय क्रांतीचे आवाहन आहे. हे खूप मोठ्या धैर्याने आणि धाडसाने मी महाराष्ट्रासमोर बोलत आहे. ओबीसी समाजाला संघटित होण्यासाठी, मतदानाच्या बॅलेटने शक्ती दाखवण्यासाठी आणि सामाजिक न्यायाच्या मूल्यांसाठी लढण्यासाठी प्रेरित करणारे हे भाषण आहे. महाराष्ट्रातील आरक्षणवाद म्हणजे मराठा वर्सेस ओबीसी च्या पार्श्वभूमीवर हे भाषण पुढील निवडणुकांसाठी ओबीसीच्या मतबॉक्सीचे संकेत देते. भुजबळांनी Maharashtra Update सारख्या प्लॅटफॉर्मवर अपडेट्स फॉलो करण्याचेही आवाहन केले. एकंदरीत हे भाषण ओबीसींच्या अस्मितेला जागृत करणारे आणि राजकीय नेत्यांना इशारा देणारे ठरले आहे.